साठी बसलेला असावा. तर बघू शकताय तो फणा दाखवला जातो बघा. याची लांबी बघा एक 3 फूट आहे, 3 फूट आरामात त्याची लांबी आहे.
मला
तर एवढा मोठा आपल्याला शक्यतो बघायला मिळत नाही.
नाव काय बाई?
वर्णन कसं आहे बघा, डोळ्याची बाहुली बघा कशी आहे, काळ्या रंगामध्ये आहे आणि डोळ्याच्या खालच्या बाजूला एक काळी तिरकी रेषा असते, जांभळट गुलाबी रंगामध्ये त्याची जीभ आहे
तू थांब तिथं. ते नाही.
चलो धरलं.
आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर बघा बारीक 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 चेक्स असतात.
हं. बरं बरं.
बुद्धिबळ पट कसा असतो अगदी त्याप्रमाणे चेक्स असतात. तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पोचलेलो आहे बघा ढवळेश्वर बघा. तर अतिशय सुंदर असा बंगला या ठिकाणी दिसतोय आपल्याला आणि याच ठिकाणी एक छोटंसं झाडं वगैरे लावलेले आहेत आणि त्यामध्ये एक त्यांना साप दिसून आला. कुठं आहे?
तेव्हा ते कोपऱ्यात आहे.
अच्छा, चेकर्ड किलबॅक स्नेक आहे तो, नॉन वेनमस. तर बघा मित्रांनो, नाही नाही बिनविषारी.
विचार आहे.
तर याचं इंग्रजी नाव बघा चेकर्ड किलबॅक स्नेक असं आहे आणि मराठीमध्ये दिवड किंवा आपल्या गाव भागामध्ये याला एरोळा या नावानं ओळखलं जातं. बघू शकतो पाण्यामध्ये राहणारा हा एरोळा साप आहे आणि खूपच मोठा आहे. कारण आतापर्यंत बघितलं असेल तुम्ही तर लहान असतात करंगळी किंवा अंगठ्याच्या एवढे, तर याची साईज खूप चांगली आहे. म्हणजे की आता आजूबाजूला कुठेतरी ओढा असणार आहे तेव्हाच तो पाण्याच्या माध्यमातून फिरत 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 या ठिकाणी आलेला आहे. तर बघा याचं इंग्रजी नाव चेकर्ड किलबॅक स्नेक, मराठीमध्ये दिवड, हिंदीमध्ये ढोरिया या नावानं ओळखलं जातं आणि वॉटर स्नेक पण म्हटलं जातं बघा पाण्यामध्ये राहत असल्यामुळं. आणि याचं प्रमुख खाद्य मासे, बेडूक इत्यादी. तर बघा की सरासरी बघा 3.5 ते 4 फुटापर्यंत वाढणारा हा बिनविषारी सर्प आहे. परंतु बघा भारतातील सर्वात तापट साप म्हणून याची नोंद आहे. म्हणजे की स्पर्श झाला की चावण्याचा भरपूर प्रयत्न करत असतो, त्यामुळे याला पकडत असताना आपण ग्लोव्ज घालूनच पकडत असतो बघा. तर आता आपण त्याला बघितलंय, आपले ग्लोव्ज गाडीच्या पिशवीत आहेत, ते आणून आपण त्याला पकडणार आहे. तर बघा मित्रांनो, आपण त्याला
दिसतंय का तुला त्यात थोडं?
मी कशाला बघतो यात?
कशा पद्धतीने पकडतोय बघा.
बघ की मग, दाखवायचं आहे ते.
आणि
दिसतंय का तुला त्यात?
हां
हां चालू आहे बरोबर.
हा
हां
तर आपण त्याला पकडतोय. तर बघा तो कशा पद्धतीने आपल्याला
हा, ते बघ. हा, जाई पुढे.
हां, उडी मारतो माझ्याकडे.
दिसतोय. तो बसलाय, पण बघा की तो ऊन घ्यायसाठी उभीसाठी बसलेला असावा. तर बघू शकताय तो फणा दाखवला जातो बघा. याची लांबी बघा एक 3 फूट आहे, 3 फूट आरामात त्याची लांबी आहे.
मला
तर एवढा मोठा आपल्याला शक्यतो बघायला मिळत नाही.
नाव काय बाई?
आणि खरं तर तो झोपला होता, लक्षात घ्या, म्हणून आपण त्याला स्पर्श केला तर तो हलला नाही. याचं कारण म्हणजे ते ऊन उब घेण्यासाठी झोपला होता या ठिकाणी,
त्याला माणसाच काय घेणं देणंच नाही मला.
देणं घेणं नाही, काय सुद्धा नाही. आता कसं आहे, आपण जोपर्यंत त्याच्यावरती पाय देत नाही तोपर्यंत कुठं.
काय नाही काय.
तर बघा नाव काय सांगितलं दादा?
तात्याशेठ पाटील. तात्याशेठ पाटील यांचं मनापासून धन्यवाद बघा, कारण त्यांच्यामुळं आपण या जीवाला वाचवायला या ठिकाणी पोचलेलो आहे.
तात्याशेठ पाटील.
त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आपण आता याला पकडून घेतोय.
बघ सरळ पूर्ण येऊ दे की.
तर महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचं राहिलं की याचं वर्णन कसं आहे बघा. डोळ्याची बाहुली बघा कशी आहे, काळ्या रंगामध्ये आहे आणि डोळ्याच्या खालच्या बाजूला एक काळी तिरकी रेषा असते.
तू थांब तिथंच.
जांभळट गुलाबी रंगामध्ये त्याची जीभ आहे आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर बघा बारीक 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 चेक्स असतात.
चला धरला. बरं बरं.
बुद्धिबळ पट कसा असतो अगदी त्याप्रमाणे चेक्स असतात, म्हणून याला चेकर्ड किलबॅक स्नेक म्हटलं जातं बघा. आणि पोटाकडचा भाग ह्याचा पांढरा असतो, बघू शकताय. तसा स्वतःहून चावत नाही, आपल्याकडून काहीतरी चूक झाली तर तो चावू शकतो. आपण त्याला आता एका जारमध्ये पॅक करतोय आणि जारमध्ये पॅक करून सुरक्षित पाण्याच्याच ठिकाणी सोडून देणार आहे. जरा उघडता का दादा? थोडं त्यानं करंटला पकडण्याचा प्रयत्न केला, म्हणजे की तापट असल्यामुळे.
गावला गावाला या. घराची मालकीण आता आली. हं? ये बाय ग. एवढा आहे बघा. किती होता खाली तसा.
त्या दिवशी आपण काढताना बघितलेली बघा हे ना.
हा, तिथं बाहेर काटण होती आणि.
तर आपण त्याला एका बरणीमध्ये जारमध्ये पॅक करतोय बघा मित्रांनो. साप स्वतःहून कधी चावत नसतात, त्यामुळे त्यांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करू नका. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचं ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण थोडा वेळापूर्वी हा चेकर्ड किलबॅक स्नेक म्हणजेच दिवड जातीचा साप पकडला होता बघा. तर त्याला आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये कशा पद्धतीने जातोय आता ते बघणार आहे बघा आपण. तर तो बघू शकता कशा पद्धतीने तो अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा, वॉटर स्नेक असल्यामुळे आपण त्याला पाण्यामध्ये सोडलेला आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.